Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर जिल्ह्यात पोलीस भरतीसाठी जागा चौसष्ट, अर्ज सहा हजार. भरती दरम्यान सीसीटीव्हीची नजर. नगर जिल्ह्यात पोलीस भरती प्रक्रिया बुधवार एकोणावीस जूनपासून सुरू होणार आहे. जिल्हा पोलीस दलातील रिक्त असलेल्या पंचवीस पोलीस हवालदार आणि एकोणचाळीस चालक अशा चौसष्ट जागांसाठी ही प्रक्रिया पार पडणार आहे. यात एकोणावीस ते सत्तावीस जून या कालावधीत शारीरिक आणि मैदानी चाचण्या घेण्यात येणार असल्याचे आणि या जागांसाठी पाच हजार नऊशे सत्तर उमेदवारांनी अर्ज केल्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सांगितलंय. बुधवारी पहाटे पाच वाजता पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. अधीक्षक ओला आणि अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी प्रक्रियेची माहिती दिली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यावेळी उपस्थित होते. अधीक्षक ओला म्हणाले की कागदपत्रे, उंची, छाती, वजन मोजणी होऊन त्यानंतर पुढील मैदानी चाचणी होईल. गोळाफेक आणि काही चाचण्या मुख्यालयाच्या मैदानावर होतील. त्यासाठी तयारी सुरू करण्यात आली आहे. मंगळवारी रंगीत तालीम घेतली जाणार आहे. सोळाशे मीटर धावण्याची चाचणी अरणगाव ते वाळुंज बायपास रस्त्यावर घेण्यात येणार आहे. प्रक्रियेसाठी कर्मचारी, अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. संपूर्ण चाचणी प्रक्रियेवर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर असणार आहे, असंही त्यांनी सांगितलंय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.